पोलीस भरती संबंधात मोठी बातमी समोर आलेली आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये जवळपास तेरा हजार पदांची भरती होणार आहे. तर आता जे लास्ट टाइम जो पोलीस भरती झाली होती त्याच्यामध्ये त्यांचं प्रशिक्षण जवळपास पूर्ण होत आहे, फेब्रुवारी मध्ये पूर्ण होत आहे. तर आचारसंहिता निवडणुकीच्या लागण्याच्या आधी जवळपास हे नोटिफिकेशन वगैरे येईल, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये फेब्रुवारीपर्यंत तेरा हजार पदांची जवळपास भरती होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे, असेच सूत्रांकडून माहिती मिळाली, आपण असं म्हणू शकतो. सूत्रांकडून इकडून तिकडून नोटिफिकेशन आणि अनाउन्समेंट पण होत आहे की भरू भरू म्हणून गृहमंत्री वगैरे आपले फडणवीस साहेब वगैरे जे काय आहेत, ठीक आहे. तर तेरा हजार जवळपास पदांची भरती होऊ शकते. तर जे पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांनी आणखी तयारी सुरू ठेवा तुमची. आणि वेळोवेळी अपडेट्स मिळवण्यासाठी वेगवेगळ्या रिक्रुटमेंट आहेत, अभ्यास म्हणा, कम्प्युटर नॉलेज म्हणा, त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि इन केस काही तुम्हाला हेल्प पाहिजे असेल, हेल्प म्हणजे काही गायडन्स पाहिजे असेल की नाही बा जेवढं होऊ शकते की याच्यावर व्हिडिओ बना, एखादी सेन्सिटिव्ह टॉपिक्स आहे, कोणता मुद्दा आहे त्याच्यावर, तर त्याच्या संदर्भात चांगली माहिती देण्याचा पुरेपूर आमच्याकडून प्रयत्न होईल. तर अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. आणि पोलीस दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो, आणि नवीन वर्षाच्या सुद्धा.